ज्या जीवनात संजीवन नाही तिथं सैतान. ज्या मंडळीत संजीवन नाही तिथं सैतान. ज्या कुटुंबात संजीवन नाही तिथं सैतान. ज्या ज्या व्यक्तीच्या जीवनामध्ये संजीवन नाही तिथं आजार, तिथं कर्ज, तिथं भांडणं, तिथं श्राप, तिथं अश्रू, तिथं पीडा, तिथं व्यभिचार, तिथं सगळं पाप, कारण तिथं देवच नाहीये. कदाचित माझे कान ऐकू ऐकू खराब झाले, पण माझं हृदय अजूनही अजूनही देवासाठी ओपन अप झालेलं नाहीये. पुढील काही वेळ मी आपल्याशी संजीवनाच्या पायऱ्या, तुम्ही कोणत्या लेवलला आहे मला माहिती नाही, कदाचित तुम्ही अशा लेवल आहे की मेलेलं आत्मिक जीवन आहे. हा संदेश तुम्हाला पायरी ओलांडण्यासाठी. कदाचित तुम्ही अशा स्थितीमध्ये आहात की तुम्ही ख्रिस्तात आले पण माघारी फिरले, हा संदेश तुम्हाला पुढची पायरी ओलांडण्यासाठी. कदाचित तुम्ही अशा स्थितीमध्ये की तुम्ही देवाकडे रडत असायचे, आशीर्वाद मागत असायचे, आरोग्य मागत असायचे, देवाने तुम्हाला सगळं दिलं आणि तुम्ही फिरले किंवा तुम्ही स्वार्थी झाले किंवा तुम्ही घेतलं आणि आता देवाला विसरले, हा संदेश तुम्हाला तिथून परत देवाकडे आणण्यासाठी. किंवा तुम्ही अशा स्थितीमध्ये आहे की तुम्ही सेवकाईमध्ये आहात, क्वायरमध्ये आहात, ऍक्टिव्ह आहात, पण याही स्थितीमध्ये तुम्ही येऊन थांबलेले आहात, पुढे जावत नाहीये, काहीतरी अडवते, काहीतरी थांबवते. हा संदेश तुम्हाला तिथून पुढे घेऊन जाण्यासाठी. हा संदेश काची तुम्ही अशा स्थितीत आहात, फक्त रविवारचे Christian, Sunday visitor, Sunday Christian, हा संदेश तुम्हाला संडे पासून मंडे, मंडे पासून ट्यूजडे, ट्यूजडे पासून वेनसडे, वेनसडे पासून थर्सडे, थर्सडे पासून फ्रायडे, फ्रायडे पासून सॅटर्डे, सॅटर्डे पासून हा संदेश माझी प्रार्थना आहे जो देवाने माझ्या आत्म्यात घातला. पुढील जुलै महिन्यामध्ये आणि ऑगस्ट महिन्यामध्ये या संजीवनाच्या पायऱ्या, या संजीवनाच्या स्टेप या देव आपल्यासाठी उभ्या करणार आहे. आणि जी माझी बहीण, जो माझा भाऊ, मग तो या चर्चमध्ये असो, तो व्हिजिटर असो, तो ऑनलाईन असो, तो यूट्यूबवरून पाहत असो, तो टीव्ही चॅनलवरून पाहत असो, तुम्ही कुठूनही पहा, हा संदेश तुम्हाला पुढच्या पायरीवर घेऊन जाईल. किती लोक आमेन म्हणतील? हा संदेश तुम्हाला पुढच्या पायरीवर घेऊन जाईल. स्तोत्रसंहिता 119 आणि वचन 107. स्तोत्रसंहिता 119 आणि वचन 7 वाचूया आपण.
फार पीडलो आहे.
मी फार पिडलो आहे, हे परमेश्वरा, तू आपल्या वचनाने किंवा आपल्या वचनाप्रमाणे मला नवजीवन दे.
हे परमेश्वरा, तू आपल्या वचनाप्रमाणे मला नवजीवन दे.
या ठिकाणी स्तोत्रकर्ता म्हणत आहे, मी फार पिडलोय, मी फार कष्टामध्ये.
मला माहिती नाही हा जो स्तोत्र करता याची पीडा काय. कदाचित हा आजारी आहे आणि डॉक्टरनी सांगितलं की तुझा आजार बरा नाही होऊ शकत. कदाचित हा अशा पापामध्ये की या पापाने याचा अभिषेक गमावलाय आणि त्या पापाने याचा जीवन याला देवाने सोडलंय आणि हा नाशाच्या मार्गावर आहे. कदाचित हा अशा पिढीमध्ये की ज्या ठिकाणी याने देवाच्या आज्ञेचा भंग केलाय. कदाचित हा अशा पिढीमध्ये की हा कदाचित कर्जामध्ये आहे. माहिती नाही याची पीडा काय आहे. कौटुंबिक पीडा आहे का? आर्थिक पीडा आहे का? शैक्षणिक पीडा आहे का? कोर्ट कचेरी आहे का? शेतीबाडीची पीडा आहे का? सेवकाईमधली पीडा आहे का? चर्च, माझ्याकडे गुड न्यूज आहे. देवाचं वचन सांगतं, मी फार पीडलो आहे, हे परमेश्वरा तू आपल्या वचनाप्रमाणे मला नवजीवन दे, तू आपल्या वचनाप्रमाणे मला संजीवन दे. आपले दोन्ही हात उभारूया आणि जोरात म्हणूया, हे देवा तू आपल्या वचनाप्रमाणे मला नवजीवन दे, मला संजीवन दे, मला रिवायवल दे, मला अभिषेक दे, ओ मला सामर्थ्य दे.
तू आपल्या वचनाप्रमाणे मला नवजीवन दे, मला संजीवन, मला रिवायवल.
माझ्या जीवनात संजीवन असणं, माझ्या कुटुंबात संजीवन असणं, माझ्या सेवकाईत संजीवन असणं, माझ्या गावात आणि घरात संजीवन असणं किंवा माझ्या देशात संजीवन असणं म्हणजे जिवंत देवाची उपस्थिती असणं. अनेक मंडळ्या आहेत, लोकसंख्येत जास्त आहेत, सर्वांगी जास्त आहे, पण संजीवन नाही. अनेक परिवार आहेत, सर्व काही आहे, पण संजीवन नाही. अनेक तरुण आहेत, अनेक तरुणी आहेत, अनेक सेवक आहेत, सगळं काही आहे, पण देवाची उपस्थिती नाही. आणि त्यामुळं वरवर जरी लॉली पॉली लावून खूपसुरती दाखवली जाते, आतून सगळा काही दुर्गंध आहे, आतून सगळी काही घाण आहे, आतून सगळं काही सडकापण आहे. कारण तो म्हणतो मी सडलोय, मी पीडित झालोय, मला जखमा झालाय आणि त्याला घाण सुटली. अनेक जण आहे आशीर्वादित नाहीये, अनेक जण आहेत जर्जर झालेत आजाराने, अनेक जण आहे की ओ त्यांच्या घरामध्ये वादावर वाद, वादावर वाद, चर्चला जातात, प्रार्थना करतात, तरी ते जात नाहीये, संजीवन नाहीये. अनेकांचे लेकरं पापाच्या मार्ग, आई बापाला दिसतंय पापाच्या मार्गावर आहे, पण ते लेकरं माघारी येत नाही, कारण संजीवन नाही. अनेक जण पैसा कमवते, पण तो कुठं सरकारी नोकरी आहेत, कुठे येतो कुठं जातो कळत नाहीये, कारण संजीवन नाहीये. अनेक सेवक आहे, अनेक मंडळी आहे, सगळं काही आहे, पण देवाची उपस्थिती नाही. आणि म्हणून त्या मंडळामध्ये पॉलिटिक्स आहे, त्या मंडळीमध्ये पाळक लोकांना खुश करतो, लोक पाळकाला खुश करतात, ते एकमेकाला खुश करतात आणि देव रडते, देव रडत आहे. अनेक क्वायर आहेत, अनेक वर्शिपर आहे, मोठमोठे गीत आहे, मोठा मोठा प्रभाव आहे, पण संजीवन नाही. कोणीतरी जोऱ्यात प्रेज लॉर्ड म्हणून देवाला धन्यवाद द्या. जो कोणीतरी जोऱ्यात हालेलुया म्हणून देवाला धन्यवाद द्या. हो, एक टाळ्याचा अर्पण जिवंत देवाला देऊया. जर संजीवन नाही माझं जीवन नाही म्हणा. जर संजीवन नाही म्हणा, जर संजीवन नाही माझं जीवन नाही.
जर संजीवन.
मला संजीवन पाहिजे.
जीवन नाही, मला संजीवन पाहिजे.
हे देवा, तुझ्या वचनाने, आपलं बायबल हातात घेऊन म्हणा, तुझ्या वचनाने, उचला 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 उचला, पटकन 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 म्हणा, तुझ्या वचनाने मला नवीन जीवन दे, मला संजीवन दे, मला संजीवन दे.
हे देवा, तुझ्या वचनाने, तुझ्या वचनाने, तुझ्या वचनाने मला नवजीवन दे, मला संजीवन दे, मला संजीवन दे.
कित्येक लोक आहेत त्यांना संजीवन म्हणजे हेच काही माहिती नाही. त्यांना वाटतं माझे चर्चमध्ये नोंद झाली, कब्रस्तानाचं जमलं, पोरी पोराच्या लग्नाचं संपलं आणि स्वर्गाचं तिकीट मिळालं. त्यांना असं वाटतं की बस. हे सगळे रिच्युअल्स आहेत, या सगळ्या रूढी परंपरा आहेत, या ख्रिस्ती जीवनाचा एक भाग आहेत, परंतु ह्या म्हणजे स्वर्ग नाही. बाप्तिस्मा म्हणजे स्वर्ग नाही, नाताळ पाळला म्हणजे स्वर्ग नाही, रविवारी चर्चला आलो म्हणजे स्वर्ग नाही. जे काही मी करतो त्यामध्ये देव माझ्या बरोबर असणं, त्यामध्ये देवाची उपस्थिती माझ्या बरोबर असणं, मला यश मिळणं, मला सक्सेस मिळणं, प्रत्येक युद्धामध्ये मी जयवंत होणं म्हणजे माझ्या जीवनात संजीवन असणं. आणि कितीतरी लोक या कॅटेगरीमध्ये फेल फेल आणि फेल आहेत. चर्चला येतील, प्रार्थना करतील, बायबल वाचतील, एक उपवास धरतील, नाताळ पाळतील, रविवार पाळतील, अनेक गोष्टी करतील, पण देव त्यांच्या बरोबर नाहीये. ज्याच्या बरोबर देव तो जगातला सर्वात आशीर्वादित व्यक्ती. ज्या मंडळीत देव ती मंडळी सगळ्यात आशीर्वादित मंडळी. ज्या तरुणाच्या जीवनात देवाची उपस्थिती तो तरुण आशीर्वादित. ज्या विधवेच्या जीवनात देवाची उपस्थिती ती विधवा आशीर्वादित. कदाचित तुझी सून तुला समजून घेणार नाही, कदाचित तुझा जावई तुला समजून घेणार नाही, कदाचित तुझी आई तुला समजून घेणार नाही, कदाचित तुझा शेजारी तुला समजून घेणार नाही. नो प्रॉब्लेम, त्याला समजून घे नाही तर नको घेऊ. तुझा देव तुला समजून घेत आहे. तुझ्या देवाला तू माहित आहे, तुझ्या देवाला तू माहित आहे. मी आपल्याला चॅलेंज करतो, संजीवन संजीवन मागा देवाला या दिवसामध्ये. ओ हो खराबा शंदा मागा. 438 दिवस आज पूर्ण होत आहेत. मी जर चुकत नाही 38 किंवा 39 होत असतील. टाळ्या अर्पण द्यायचं देवाला. Give the best, give the best. काची तुमच्यावर आज कृपा हो, काची तुमचं जीवन आज बदलो हो, काची तुम्हाला आजही अजूनही तुम्हाला संधी देऊ. हालेलुया. 438 दिवस रोज सकाळी 6 वाजता प्रार्थना चालू आहे. मी हे नाही म्हणणार किती लोक उठतात, हातवर करा, मला माहिती आहे तुमची स्थिती काय.
रोज एका व्यक्तीला उपवासाचं आव्हान आहे. मी हे नाही म्हणणार किती लोक करतात, हात वर करा. रोज या ठिकाणी पहाटची प्रार्थना चालू आहे, दर बुधवारी या ठिकाणी प्रार्थना चालू आहे. एक तरी बहीण अशी असेल जिला आनंद होईल ती म्हणेल आमेन. एक तरी भाऊ असेल वा वा प्रार्थना वाढते. माझ्या बहिणी ज्या चर्चमध्ये प्रार्थना वाढते त्या चर्चमध्ये संजीवन वाढते. ज्या मंडळीमध्ये प्रार्थना वाढते माझ्या भावा त्या मंडळीमध्ये देवाची उपस्थिती वाढते. लोक येऊ न येऊ, खुर्च्या भरो न भरो, काही हो न हो, माझा देव आला पाहिजे, माझा देव आला पाहिजे. जर माझा देव आला मग तू डोंगरावर जा, जर माझा देव आला मग तू गुहेमध्ये जा, मग माझा देव आला तो मृत्यूच्या दरीतूनही जा. तो जर तुझ्या बरोबर आहे गल्ल्यात तुला काही करणार नाही, इस्राएल तुला काही करणार नाही, ओ निरो तुला काही करणार नाही, ओ अलेक्झांडर तुला काही करणार नाही, नबुखदनेसर तुला काही करणार नाही, अथलिया तुला काही करणार नाही, हेरोद तुला काही करणार नाही, कारण तुझ्यावर देवाचा आत्मा आहे, तुझ्यावर देवाचा आत्मा आहे. म्हणा माझ्यावर देवाचा आत्मा आहे. आपला हात डोक्यात ठेवून म्हणा माझ्यावर देवाचा आत्मा आहे. जोऱ्यात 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 जोऱ्यात, ओ हो हो, म्हणा माझ्यावर देवाचा आत्मा आहे, म्हणा माझ्यावर देवाचा आत्मा आहे. एक जोरदार टाळी वाजून त्या देवाच्या आत्म्याला धन्यवाद देऊया. Take over Lord, take over Lord. रवा का रवा शंदला बाबा बाबा. हे देवा आम्हाला संजीवन दे, हे देवा आम्हाला संजीवन दे. मंडळी आपली इथून पुढं जेव्हाही तुम्हाला प्रार्थना करण्याची संधी मिळेल, इथं म्हणा, घरी म्हणा, कुठे म्हणा, तुमच्या प्रार्थनेमध्ये ही प्रार्थना ऍड करा, हे एक वाक्य ऍड करा, मला संजीवन दे, मला संजीवन दे. बोला अजून हात उभारून, मला संजीवन दे.
मला संजीवन दे, मला संजीवन दे.
लाउडर, जोरात जोरात म्हणा, मला संजीवन दे. पास्टर संजीवन 500 दिवस, 438 दिवस तुम्ही पहाटे उठताय, तुमची बायको उठती, तुमचे लेकरं उठताय, आम्ही सगळी मजा पाहतो, आम्हाला काही ते होईना बाबा. का बरं? तुम्हाला रडताना पाहतोय, तुम्हाला कष्ट करताना पाहतोय, तुम्ही जे काही देवाच्या राज्यासाठी हार्डवर्क करते ते पाहतो, पण आमच्यात काही बदल होत नाही. का बरं? कारण सांगणार आहे मी. देवाला धन्यवाद देतो. मागच्या आठवड्यामध्ये मी माझं चौथं बायबल वाचून पूर्ण केलं. मी चौथ्यांदा बायबल वाचलं फक्त 22 दिवसामध्ये. अजून जोरदार, फक्त 22 दिवसामध्ये, जोरदार जोरदार. ते पण मी आजारी, माझे लेकरं आजारी होते म्हणून 22 दिवस, नाही तर अजून कमी. नो प्रॉब्लेम, दिवसाचा खेळ नाहीये. तहान किती आहे, भूक किती आहे. ओ हे देवा मला संजीवन दे म्हणजे माझी भूक वाढेल, मला संजीवन दे म्हणजे माझी पवित्रता वाढेल, मला संजीवन दे म्हणजे माझी तहान वाढेल, मला संजीवन दे म्हणजे शरीराचा कब्जा तुटेल, मला संजीवन दे म्हणजे सैतानाचा कब्जा तुटेल. ही मंडळी संजीवनात येऊ दे देवा, हे लेकर संजीवनात येऊ दे देवा, या बहिणी संजीवनात येऊ दे देवा, ओ ही कोठी संजीवनात येऊ दे देवा, हा हे राज्य संजीवनात येऊ दे देवा, आणि हा देश संजीवनात येऊ दे देवा. कमॉन 30 सेकंड टाळ्या वाजून देवाला धन्यवाद देऊया. 30 सेकंड, 30 सेकंड, 30 सेकंड, जोरदार जोरदार जोरदार. Come on 30 second. Hallelujah होसाना. उठून उभं राहूया. हालेलुया होसाना. संजीवन पाहिजे का? हालेलुया होसाना. Come on.
Hallelujah, Hosanna.
Sing louder one more time. Hallelujah.
Hallelujah, Hosanna.
Take it, Holy Spirit. Oh. Rabba karaba shadalege mishadalaba.
Hallelujah, Hosanna.
One more time. Hallelujah. डोळे बंद करून विसरून जा.
Hallelujah, Hosanna.
देवाला पहा, देवाला पहा, तुमची स्थिती काय ती पहा. देवा, मला तुझी गरज आहे.
Hallelujah, Hosanna.
Sunday Christian होऊ नका. संडे ख्रिश्चन होता तर उत्तरच देता येणार नाही. आत्म्याने भरलेले ख्रिश्चन, वचनाने भरलेले ख्रिश्चन. हो, मला हे आवडत नाही, संडे ख्रिश्चन. हो, हे माझ्यासाठीच होतं, आत्म्याने भरलेले ख्रिश्चन. बोलो येशू मसीह की. रिवायवल म्हणजे काय? रिवायवल म्हणजे नवजीवन. वाचा परत एकदा ते वचन 107. मी फार पिडलो आहे, हे परमेश्वरा, तू आपल्या वचनाप्रमाणे मला नवजीवन दे. म्हणा नवजीवन.
नवजीवन.
किती लोक आपल्या जीवनात रिटायर झाले, तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा. किती लोक देवापासून दूर गेले, तुम्ही स्वतःला प्रश्न विचारा. किती लोक नामधारीच्या लिस्टमध्ये आले, तू नामधारीच्या लिस्टमध्ये नव्हता माझ्या भावा, तू नामधारी लिस्टमध्ये नव्हती माझी बहिणी. एक काळ होता तुला रात्र रात्र प्रार्थना करायला वाटायची, एक काळ होता तुला बायबल वाचायला वाटायचं, एक काळ होता तुला चर्चला सगळ्यात अगोदर येऊशी वाटायचं, एक काळ होता तू नाईट प्रेला पुढे असायचा, एक काळ होता तू सेवकाईला पुढे असायची, पण आज सगळ्यात माग. एक काळ होता तू देवाच्या मागे होता, एक काळ होता तू अभिषेकाच्या मागे होता, आज पैशाच्या माग, नवऱ्याच्या माग, लेकरांच्या माग, बॉसच्या माग, मोबाईलच्या माग, शरीराच्या माग. काय झालंय? संजीवन नाहीये, नवीन जीवन नाहीये. आणि जे कोणी अशा स्थितीमध्ये पाप करायला काही वाटत नाही, शिव्या द्यायला काही वाटत नाही, बायकोला सोडून व्यभिचार करायला काही वाटत नाही, लग्नाच्या अगोदर घाणेरड्या गोष्टी करायला काही वाटत नाही, पैसा चोरायला काही वाटत नाही, खोटं बोलायला काही वाटत नाही, चाहड्या लावायला काही वाटत नाही. मला वाटतं टाळ्या वाजतील तुमच्या. मला वाटतं तुम्ही देवाला धन्यवाद देता. मी संजीवनाबद्दल बोलत आहे. हो, काहीच करायला काही वाटत नाही, संजीवन नाही, मेलेला ख्रिस्ती, चर्चला हजेरी लावणारा ख्रिस्ती, सणावारी ख्रिस्ती, चर्च बदलणारा ख्रिस्ती. पण हा जो ख्रिस्ती, त्याला संजीवनाची गरज आहे, त्याला चर्च बदलायची गरज नाही, त्याला स्वतःला बदलायची गरज आहे, त्याला स्वतःला बदलायची गरज आहे. आणि हा संदेश माझी प्रार्थना आहे, देवाच्या आत्म्याकडे माझी प्रार्थना आहे, हा संदेश तुझ्या हृदयाला बदलो, हा संदेश तुझ्या स्वभावाला बदलो, हा संदेश तुमच्या कुटुंबाला बदलो, हा संदेश तुमच्या सेवकाला बदलो, हा संदेश तुमच्या जीवनाला बदलो. टाळ्याचा अर्पण देवाला देऊया. टाळ्याचा अर्पण, हे देवा आम्हाला नवजीवन दे. संजीवन म्हणजे काय? नवजीवन. संजीवन म्हणजे काय? पुनर्जीवन. किती लोकांना संधी पाहिजे देवाकडून? का कब्र फिक्स आहे? कबरे जायचं फिक्स केलंय का?
नरक फिक्स करू नका, कबर केली तरी चालेल, नरक नको आहे. किती लोक रिटायर झाले, ओ ख्रिस्ती जीवन संपलं माझं, आता उरलेलं जीवन आहे याची टांगवड त्याची टांगवड, उरलेलं जीवन आहे आता इकडे पॉलिटिक्स कर तिकडे पॉलिटिक्स कर. पुनर्जीवन, पुनर्स्थापना, पुनर्सुरुवात, पुनर्जागरण. म्हणा पुनर्स्थापना, जोरात सगळ्यांचा आवाज पाहिजे मला.
पुनर्स्थापना, पुनर्जागरण,
पुनर्जागरण, पुनर्जागृती, प्रार्थना आंदोलन,
पुनर्जागृती, प्रार्थना आंदोलन, पुनर्जीवन, नवीन सुरुवात, अभिषेक, सामर्थ्य.
पुनर्जीवन, नवीन सुरुवात, अभिषेक, सामर्थ्य. लिहून घ्या आवर्जून ह्या सगळ्या गोष्टी. तुम्हाला लोक माणसांना पण वह्या दिल्यात, स्त्रियांना पण वह्या दिल्यात, आणि ह्या सगळ्या गोष्टी अशासाठी लिहून घ्या की याच गोष्टी तुम्हाला स्वर्गात लागतील. स्वर्गात देव हे नाही विचारणार तुझ्याकडे कपडे किती आहेत, स्वर्गात देव हे नाही विचारणार तू किती बंगले बांधले, स्वर्गात देव हे नाही विचारणार तुझ्या अंगावर सोनं किती आहे, स्वर्गात देव हे नाही विचारणार की तू किती सुंदर आहे, तू किती टॅलेंटेड आहे, तुझ्याकडे किती डिग्री आहे, तू किती शिकलेला. No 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 no. स्वर्गामध्ये जर तो काय विचारेल तर तू अभिषेकात किती होता, तू अश्रूमध्ये किती होता, तू माझ्या संगतीमध्ये किती होता, तुला मी सगळं दिलं होतं, हे सगळं दिलेलं असताना तू माझ्या जवळ किती वेळा येत होता, किती वेळा उठत होता, किती वेळा जागत होता, किती वेळा बायबल वाचत होता. हो, हो, हे स्वर्गात लागणार आहे. जर रविवारचे ख्रिश्चन आहात तर तुम्ही योग्य ठिकाणी आहात, पण स्वर्गात जायचे ख्रिश्चन व्हायचे तर चुकीच्या ठिकाणी आहात. Come on, अजून एक टाळ्याचं अर्पण देवाला. हालेलुया, होसाना. ओ हालेलुया, होसाना. जीवन बदलणारे संदेश, आपल्याला आशा देणारे संदेश आणि आपल्याला देवाच्या जवळ नेणारे संदेश ऐकण्यासाठी आमचं जे यूट्यूब चॅनल आहे Pastor Deepak Thorat या नावाने, या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, इतरांपर्यंत शेअर करा. याद्वारे आपल्या जीवनामध्ये मोठ्या गोष्टी झाल्याशिवाय राहणार नाही. God bless.